खरं तर विषयाची सुरुवात करत असताना मला गोविंद पानसरे यांच्या ओळी आठवतात की ज्यांना इतिहास कळत नाही ते वर्तमानही जगू शकत नाही आणि ज्यांना वर्तमान जगता येत नाही ते भविष्य घडवू शकत नाही. असं हे इतिहास आणि भविष्याचं नातं आहे. खरं तर मित्रांनो, जर का आपल्याला भविष्य घडवायचं असेल तर इतिहास समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि मग इतिहास म्हणजे नेमकं काय हा प्रश्न आपल्याला पडतो. तर इतिहास म्हणजे लोकांना त्यांच्या मूळ संस्कृतीचं ज्ञान जो सांगतो तो म्हणजे इतिहास. मानवाला शहाणा बनवणारी एक विद्याशाखा म्हणजे इतिहास. स्वातंत्र्याची गाथा म्हणजे इतिहास आणि भविष्याचा वेध घेण्याकरिता लाभलेला एक दूरदर्शी मार्गदर्शक म्हणजे इतिहास. खरं तर भविष्यात आपल्याला काही ना काही करण्यासाठी मिळालेली एक संधी म्हणजे इतिहास, मिळालेली एक संधी म्हणजे इतिहास. मित्रांनो, हा इतिहास खराही आहे आणि खोटाही आहे, चांगलाही आहे आणि वाईटही आहे. मग आपल्याला प्रश्न पडतो की या इतिहासातून नेमकं घ्यायचं तरी काय? आणि म्हणून याच प्रश्नाचं प्रत्युत्तर देण्यासाठी नमस्कार, मी तृषिका श्यामल दिवाकर चौधरी, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी, आज या प्रकल्प विचारपीठावर विषय मांडते की इतिहासातून नेमकं घ्यायचं तरी काय. खरं तर मित्रांनो, इतिहासातून काहीतरी घेत असताना या इतिहासातून आपल्याला झालेल्या चुका पहिल्या पाहायला हव्यात आणि या चुका पुन्हा होणार नाही अशी खात्रीसुद्धा करायला हवी. इतिहासातून काहीतरी घेत असताना छत्रपतींचं चारित्र्य घ्यायचं, विवेकानंदांचे विचार घ्यायचे, छत्रपतींचं चारित्र्य घ्यायचं, विवेकानंदांचे विचार घ्यायचे, सिंधुताईंची जीवन जगण्याची प्रेरणा घ्यायची आणि सावित्री यांचं धाडस घ्यायचं, शंभूराजांचा स्वाभिमान घ्यायचा, लक्ष्मीबाईंचं समर्पण घ्यायचं, गांधींकडून सत्यअहिंसेची शिकवण घ्यायची आणि क्रांतिकारांकडून देशप्रेमाची भावना घ्यायची. मित्रांनो, या इतिहासातून काहीतरी घेत असताना फक्त यश, अपयश आणि घडून गेलेल्या गोष्टी नव्हे तर भविष्यात काहीतरी करण्याची एक संधी घ्यायची, भविष्याचा वेध घेण्याची एक संधी घ्यायची. खरं तर मित्रांनो, या इतिहासातून काहीतरी घेताना, छत्रपतींच्या इतिहासातून काहीतरी घेताना त्यांनी निर्माण केलेलं स्वराज्य, सुराज्य हा इतिहास इतपतच सीमित न ठेवता त्या स्वराज्यासाठी प्राणार्पणाने लढणारे स्वाभिमानी मावळे त्यांच्याकडून काहीतरी शिका. त्यांच्याकडून शिका की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. त्यांच्याकडून या रयतेसाठी काहीतरी करण्याची भावना घ्या. त्यांच्याकडून प्रत्येक स्त्रीला आई बहिणीचा दर्जा देण्याची इच्छा भावना घ्या. खरं तर रयतेसाठी, राजांसाठी हसत हसत मरण्याची प्रेरणा घ्या. मित्रांनो, एकदा काय झालं, एका मुसलमान स्त्रीने एका मराठी मावळ्याला विचारलं की आज तक जितने भी मर्द देखे उनकी नजरों में सिर्फ हवस दिखाई दी, लेकिन आप तो कुछ अलग ही मिट्टी के बने हो, ऐसा क्यों? त्यावर तो मावळा उत्तरला की आमचा बाप तसा होता म्हणून आम्ही असं झालोय. परस्त्रीकडे डोळे नजर उठवून पाहिलं तर डोळं हातात काढून देणारा बाप होता आमचा, म्हणून आम्ही असं झालोय. खरं तर स्वराज्याचा नियम आहे हा की दुसऱ्या शत्रूकडं डोळं वटाळून पाहायचं आणि परस्त्रीकडं पापण्या झुकवून पाहायचं. खरं तर मित्रांनो, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रत्येक स्त्रीला आई बहिणीचा दर्जा दिला, त्याचप्रमाणे त्यांनी निर्माण केलेल्या मावळ्यांनी सुद्धा प्रत्येक स्त्रीला आई बहिणीचा दर्जा दिला. खरं तर इतिहासातून काहीतरी घेत असताना त्यांच्याकडून काहीतरी शिका.
त्याच नंतर इतिहासातून काहीतरी घेत असताना घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला, जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून एखादा ओळखीच्या माणसांनी. अशा म्हणणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांच्याकडून काहीतरी शिका. त्यांच्यामध्ये असलेली दयेची, मायेची, प्रेमाची, वात्सल्याची, करुणेची भावना शिका. खरं तर फुलांची वाट बघू नका, काट्यातून निर्माण होणारी फुलं यांच्यासारखं जगायला शिका. हे सर्व आपल्याला सिंधुताईंकडून शिकायला हवं. खरं तर आपण स्वतःचं दुःख पाहून डगमगून जातो, पण त्या मात्र डगमगल्या नाही. त्यांनी स्वतःच्या दुःखासोबत इतरांच्या दुःखाचा सुद्धा विचार केला आणि पुढे जाऊन त्याच अनाथांची माय झाल्या, ज्यांनी 1050 लेकरांना आधार दिला, त्यांचं भविष्य घडवलं, त्यांना मायेचं प्रेम दिलं. सिंधुताईंकडून काहीतरी शिका. इतिहासातून काहीतरी शिकत असताना त्यांच्याकडून आपल्याला शिकायला हवं की आयुष्याच्या जीवनयात्रेत सावलीच महत्त्वाची नाही, तर उन्हाचे चटके सुद्धा महत्त्वाचे आहे. कारण जोपर्यंत आपल्याला चटके बसत नाही तोपर्यंत इतरांचे दुःख सुद्धा आपल्याला कळत नाही. खरं तर मित्रांनो, इतिहासातून काहीतरी शिकत असताना या इतिहासात झालेल्या चुका पहा आणि त्या पुन्हा होणार नाही अशी खात्री घ्या. खरं तर इतिहास अभ्यासावा फक्त परीक्षेत पास होण्याकरिता नव्हे, इतिहास अभ्यासावा फक्त परीक्षेत पास होण्यासाठी नव्हे, तर आपलं भविष्य घडवण्यासाठी. मित्रांनो, इतिहास हा मानवी अनुभवांचा, यशाचा, अपयशाचा एक खजिना आहे, जो आपल्याला पुरेपूर वापरता आला पाहिजे. जर का आपल्याला भविष्य घडवायचं आहे तर मग आपल्याला इतिहास सुद्धा समजला पाहिजे. धन्यवाद.